सध्या सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह आहे. त्या निमित्तानं आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर सागर निवासस्थानी ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं आणि या दोन्ही ठिकाणी त्यांनी आरती केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोमवारी सकाळी सपत्नीक मुंबईतील लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. यावेळी अमित शहा यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, दीपक केसरकर, रावसाहेब दानवे हे नेते उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. लालबागच्या राजाची मनोभावे पूजा केल्यानंतर ते वांद्रे येथील आशिष शेलार यांच्या गणेशोत्सव मंडळाला भेट देत तिथल्या गणरायाचं दर्शन घेतलंय. महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर नको, जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार निश्चित करा, लोकसभेतील चुका विधानसभेत होऊ देऊ नका, अमित शहा यांनी भाजपाच्या नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत. सूत्रांकडून अशी माहिती समोर येते. भाजपा नेत्यांसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची रविवारी बैठक रात्रीही पार पडली आहे. या बैठकीमध्ये या सूचना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शरद पवार यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनानंतर ते चिंतामणीच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. यावेळी त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळेही उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. यावरून आता विरोधकांकडून टीकास्त्र डागलं जात आहे. गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललं आहे असं म्हणत संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावरती हल्लाबोल केलाय. महायुतीकडून श्रेयवादासाठी फलकबाजी केली जाते, टीका टिप्पणी केली जाते, प्रत्युत्तर दिलं जात आहे. यावरून आता छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया समोर येते. महायुतीचा सरकार येण्यासाठी अंतर्गत वाद टाळा असा सल्ला आता महायुतीच्या नेत्यांना छगन भुजबळ यांनी दिला आहे.
गोंदियामध्ये राष्ट्रपती शिवराज्य यात्रा ही 10 सप्टेंबरला निघणार आहे. राष्ट्रपतीच्या वतीनं महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या झेंड्याखाली स्वराज्य निर्माण करण्यासाठी लढत आहे आणि पुण्यातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे, माजी गृहराज्यमंत्री तथा आमदार अनिल देशमुख, आमदार राजेश टोपे, आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली शिवराज्य यात्रा महाराष्ट्रभर फिरत आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती केली गेली आहे. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला आहे. राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होत असताना शरद पवार मात्र गप्प होते. दिलीप सिंह भोसले यांच्या समोर हिंदू आस्थेची खिल्ली उडवली गेली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्येप्रकरणी आता कोयते आणि पिस्तूल पुरवल्याप्रकरणी गुन्हे शाखेने एकाला अटक केलेली आहे. संगम संपत वाघमारे 20 आंबेगाव पठार धनकवडी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 15 जणांना अटक करण्यात आली आहे. तसेच आंदेकर यांच्या बहिणीला देखील अटक करण्यात आली आहे. 3 अल्पवयींना अटक करण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आले. पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. आपण भंगार आहे की अंगार आहे, महाराष्ट्राला, मराठा समाजाला या संदर्भात सर्व माहिती आहे. तुम्हाला अहंकार आला आहे, तुमच्यावर कोणी प्रश्न विचारायचे नाही, प्रतिक्रिया द्यायची नाही, दिल्या की शिव्या देणार, हे मराठा समाजाला आवडत नाहीये. मराठ्यांनी पाठबळ देऊन तुमच्यातला अंगार फुलवण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्यात तेवढा अहंकार आला आहे की तोच तुमचा वैचारिक ऱ्हास केल्याशिवाय राहणार नाही. प्रवीण दरेकर यांनी जरांगेंवरती टीकास्त्र डागलंय. राज्यपाल पदाचा पदभार घेतल्यानंतर पहिल्यांदाच CP Radhakrishnan Nashik दौऱ्यावर आलेत. यावेळी त्यांनी शासकीय कामांचा आणि योजनांचा आढावा घेत लोकप्रतिनिधी यांच्यासोबत संवाद साधलाय. राज्यपाल संवाद साधणार आहेत, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर आणि तज्ज्ञांशी देखील ते संवाद साधणार आहेत. संभाजीराजे छत्रपती यांनी नांदेड जिल्ह्यातील ओल्या दुष्काळाने बाधित भागांची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. स्वराज्य संघटनेचे धनंजय जाधव या प्रसंगी त्यांच्यासोबत उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये एका मेळाव्याला संबोधित केलं आणि या मेळाव्यात अजित पवार यांनी लोकसभेला झालेल्या पराभवावरती भाष्य केलंय. विकास कामं करून देखील जर बारामतीकर वेगळा निर्णय घेणार असतील तर बारामतीला देखील वेगळा आमदार मिळाला पाहिजे असं अजित पवार म्हणाले. त्यानंतर आपल्या आमदारकीच्या कार्यकाळाची आणि नव्या व्यक्तीच्या कामाची तुलना करावी असंही अजित पवार म्हणाले. राष्ट्रपतीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवरती निशाणा साधलाय. लोकांची मानसिकता संभ्रावस्थेत नेणं ही एक कला आहे आणि त्या कलेचा अजित पवार वापर करतायत असा आरोप आव्हाडांनी केलाय. शरद पवार उच्चपदस्थ राजकारणी होते आणि त्यामुळे कोणी पंतप्रधान असो कोणी मंत्री असो हे सगळं पवार साहेबांच्या संबंधापोटी बारामतीत व्यवस्थित लक्ष देत होते. अजित पवारांमुळे बारामती उभी राहिली असे जर त्यांना वाटत असेल तर हा त्यांचा गैरसमज आहे. बारामती खरी उभी राहिली ती शरद पवारांमुळे हे त्यांनी लक्षात ठेवायला हवं असं आव्हाड यांनी म्हटलंय.